जय महाराष्ट्र. मी हनुमान शिंदे, युवासेना विभाग प्रमुख, नेवाळीनाका. आज माझं लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे कारण गेली कित्येक दिवस झालं दुर्गामाता नगरमध्ये लाईटचा प्रॉब्लेम चालू आहे. गेली चार दिवस झाले लाईट येतच नाहीये. एक फेस आला की दुसरा जातो, तिसरा जातो, असा हमेशाचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि दररोज रेग्युलर लाईट जाते. मेन महावितरणवाल्यांनी ह्या लाईटच्या संदर्भामध्ये काहीतरी केलं पाहिजे. आता सध्या मीटर चेंज करतायत, स्मार्ट मीटर लावतायत, यू स्मा स्मार्ट मीटरसाठी जबरदस्ती करतायत, मीटर लावा, स्मार्ट मीटर लावायचं. स्मार्ट मीटर लावणं सध्या काळाची गरज नाहीये. काळाची गरज सध्या ही आहे की तुम्ही त्यांना लाईट द्या, चोवीस तास लाईट द्या, चांगलं व्होल्टेज द्या. कारण तुम्ही बघताय ना आता ती ही बघा, ही लाईट आहे किती स्लो चालते, कारण लाईटच नाहीये. आणि दुसरं म्हणजे हे बघा, अजून आतापर्यंत गेली दोन दिवस लाईट नाही आलेली. एक फेस येतो, एक फेस जातोय, ते सहसा चालू आहे. आणि तुमचे माणसं स्मार्ट मीटर लावायला बरोबर वेळेवर येतात, जेव्हा कोणी लाईट बिल भरत नाहीत त्यावेळेस काढायला वेळेवर येतात, किंवा बिल जास्त आलं किंवा ग्राहक गेला की बाबा कमी करा तर बोलतात मीटर रिडिंग वाली तुमची बराबर आहे. एखाद्याला दीड हजार एका महिन्यामध्ये बिल येतं, दुसऱ्या महिन्यामध्ये दोन हजार येतं आणि त्यामध्ये चार दिवस लाईट नसते तरीही त्याला दोन हजार बिल येतं आणि म्हणतात मीटर रिडिंग बरोबर आहे. ते तुमचं सगळं योग्य असतं, स्मार्ट मीटर लावणे योग्य आहे. तुम्ही चोवीस तास पहिलं लाईट द्या, लाईट दाखवा पूर्णपणे चोवीस तास की चोवीस तास लाईट चालू आहे तुमची, सगळं चालू आहे व्यवस्थित, फुल लाईट आहे, व्होल्टेज आहे, तेव्हा तुम्ही स्मार्ट मीटर बीटर चेंज करायचे प्लॅन करा ना. आता तुम्ही मीटर चेंज करायला तुम्हाला पहिलं काळाची गरज वाटते, पहिलं लाईट द्या. लाईट आहे का घरामध्ये? लाईट नाही आणि मीटर चेंज करायला बरोबर आले, मीटर चेंज करायला ती काळाची गरज आहे का मीटर चेंज करणं? मीटर तर आम्ही भरतोय ना, मीटर आहे, लाईट येते, मीटर भरतोय आम्ही, सगळं होतंय. मग आता सध्या तुम्ही लाईट द्या, लाईट अजिबात नाहीये. गेली चार दिवस दुर्गामाता नगरमध्ये लाईट नाही, एक फेज जातो, एक फेज येत नाही. अगर जर असेल काही तर महावितरणचं काम आहे, ट्रान्सफॉर्मर बसवणं आमचं काम आहे, आम्ही बिल भरतोय, ग्राहक बिल भरतोय सगळी काही. असं नाही की ग्राहक बिल भरत नाही, फुकटची लाईट यूज करतोय. जे यूज करता फुकटची लाईट त्यांना तुम्ही दंड मारा ना, तुम्ही चेक करा महावितरणवाले, कारण त्यांच्यामुळे आम्हाला का प्रॉब्लेम? कारण आमची लाईट बार बार जाते ते होते, कारण जे मीटर भरून शिनी पैसे भरून शिनी तुम्ही लाईट देत नाही आणि एखाद्या वेळेस मीटर नाही भरू शकलं कोणी पैसे, तुम्ही दोन दिवस दरवाजाला डायरेक्ट हजर असता की मीटर काढायचे तुमचं घेऊन जातोय आम्ही. आणि स्मार्ट मीटर बसवायला तुमची जबरदस्ती आहे, स्मार्ट मीटर बसवावं लागेल. अरे पहिले लाईट तर द्या आम्हाला चोवीस तास, घरामध्ये लाईट नाही तुम्ही स्मार्ट मीटर बदलायला आले, आम्हाला नाही बदलायचं मीटर बीटर, आम्हाला आम्हाला बिल येतं, आम्ही भरतोय, चालू आहे. जेव्हा आम्हाला वाटेल बाबा महावितरण चोवीस तास लाईट दिली, फुल लाईट आहे, व्होल्टेज आहे, तेव्हा आम्ही मीटर भरू, बदलू, चेंज करू. पहिलं तुम्ही हे कामं करा. पहिले काळाची गरज ही आहे की सध्या लाईट देणं, सध्या मीटर चेंज करणं काळाची गरज नाहीये. अहो आव्हाड साहेब, तुम्हाला किती कॉल करायचे? आमचे दुर्गा मातानगरचे शाखा प्रमुख गजानन काका दररोज कॉल करतात, लाईट गेली, लाईट गेली. तुम्ही एवढे चांगले आहे, तुम्ही फोन उचलता, रिप्लाय करता, लाईट टाकाय सांगता, मग असं किती दिवस चालणार? त्याच्यावर काही ना काही निर्णय निघाला पाहिजे ना तात्काळ.
मीटर बसवायला, स्मार्ट मीटर बसवायला लोक येतात, त्यांना तुम्ही थांबवा ना, बाबा थांब जरा, त्यांचा लाईटचा इश्यू आहे, एकदा नवीन ट्रान्सफॉर्मर बसू दे, चांगलं लाईट बिल येऊ दे, सगळं होऊ दे, मग नंतर आपण स्मार्ट मीटर बसूया, मग तर चेंज करूया. इथं लाईट नाही घरामध्ये, तुम्ही स्मार्ट मीटर बसवायला निघाले. माझी एक विनंती आहे साहेब, त्यांना सांगा मीटर आता चेंज नका करू दुर्गामाता नगरमधील. जेव्हा तुम्ही आम्हाला प्रॉपर लाईट द्याल, जेव्हा आम्हाला वाटेल किंवा एक दोन महिने हा लाईट जात नाही, महावितरण खरंच खूप चांगला आहे, तेव्हा आम्ही बोलू. अरे दरवर्षी हा प्रॉब्लेम आहे, ह्याच वर्षी म्हणून नाही, रेग्युलर प्रॉब्लेम झाला यार. दीड दीड हजार, दोन दोन हजार, वीस हजार लोक बिल भरतात. त्या आंटीने वीस हजार बिल भरलं, कारण का त्यांच्यात ओव्हन असतं म्हणून मीटर रिडिंग वाढली. खावं का मी बिल्डिंग कुठे काय कंपनी चालू घरामध्ये वीस हजार बिल यायला, तरी मी ऍक्सेप्ट करतो आम्ही, चला बाबा भरलं त्या बाईने बिल. मग तशी तुम्ही लाईट पण द्या ना, मग नंतर स्मार्ट मीटर बसवायचा प्रयत्न करा, नंतर विचार करा. अहो आमची शाखा प्रमुख दररोज कॉल करून थकले, गजानन काका वाणीरे, किती वेळा कॉल करावं, लाईट जाते ती. दहा दहा ग्रुपला मेसेज पडतात की दादा कॉल करा, लाईट नाही, दादा लाईट नाही, दादा लाईट नाही. रात्रीवर लेकरं झोपत नाही, लेकरं रडतात घरामध्ये, झोपत नाहीत रात्री रात्रभर, मुलांना अभ्यासाला प्रॉब्लेम होतो, वृद्धांना त्रास होतो. मी सध्या हॉस्पिटलहून काल डिस्चार्ज झालोय, काल आलोय मी हॉस्पिटलहून टायफॉइडहून, घरी येतोय लाईट नाही, फॅन बरोबर चालत नाही, कसं जगावं माणसाने? तुम्ही निर्णय घ्या तात्काळ, या लाईटसाठी काही ना काहीतरी करा. माझी विनंती आहे आव्हाड साहेब की तुम्ही याच्यावर काहीतरी तात्काळ निर्णय घेतला पाहिजे. ट्रान्सफॉर्मर बसवायचा असेल तर नवीन बसून घ्या आणि हा जो विषय आहे गंभीर आहे, तुम्ही याच्यावर काम करा, ही माझी विनंती आहे. जय महाराष्ट्र.